MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
नळ आहे पाणी नाही,शौचालय असून स्वच्छ नाही. वाढोणा बाजार प्राथमिक आरोग्य केंद्रात सुविधांची दुरावस्था. राळेगाव तालुक्यातील वाढोणा बाजार येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात नवीन इमारत दिनांक 1 जुलै 2024ला चालू झाली. तरी नवीन इमारत असताना नळ असून पाणी नाही अशी दुरावस्था झाली आहे आणि शौचालयाची सुद्धा दुर्गंधी झाली आहे. तरी या आरोग्य केंद्राअंतर्गत अंदाजे 15 ते 20 गावे जोडली आहे. शासनाने कोटी रुपये खर्च करून वाढोणा बाजार येथे रुग्णांच्या सोयीसाठी भव्य अशी इमारत उभारली आहे. परंतु प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नेहमीच रुग्णांची गैरसोय होताना दिसत आहे. वैद्यकीय अधिकारी हे रुग्णांना बोलवण्याची वर्तवणूक योग्य त्या पद्धतीने देत नसतात आणि औषधींचा तुटवडा आहे. सदर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नेहमीच असा प्रकार घडत असून यावर जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. तरी आरोग्य केंद्र येथील लिपिक यांनी सांगितले की नळ न चालू होण्याचे कारण म्हणजे विहिरीला पाणी कमी असल्यामुळे पाणी कमी येतात, त्यामुळे पाणी पुरवठा कमी होतो आणि याआधी 2 सफाई कामगार असताना सर्व सफाई होत असे, परंतु एका सफाई कामगाराचा 8 दिवसाआधी अपघात झाला, त्यामुळे स्वच्छतेचा प्रश्न निर्माण झालाय आणि त्याबद्दल आम्ही DO कार्यालयाला तात्पुरता सफाई कामगार द्यावा असे सांगण्यात आले. तरी DO कार्यालय कधी सफाई कामगार देईल यात आमचे लक्ष वेधले आहे. जर शासनाने आम्हाला सफाई कामगार दिले तर आम्हाला अडचणी निर्माण होणार नाही आणि दुसऱ्या मजल्यावर RO filter असताना सुद्धा त्याला 15 ते 20 हजार खर्च आहे आणि RO filter दुरुस्तीला आम्हाला फंड येत नसतो, त्यामुळे नादुरुस्त आहे असे त्यांनी सांगितले. या सर्वांची दखल घेऊन शासनाने नवीन RO आणि सफाई कामगाराची नियुक्ती करावी असे लिपिक यांनी सांगितले. सदर जिल्हा आरोग्य अधिकारी व प्रशासनाने या प्राथमिक आरोग्य केंद्राकडे लक्ष देण्याची मागणी परिसरातून होताना दिसून येत आहे. MAREGAON WARTA, Jitendra Khode, Ralegaon, Yavatmal.
नळ चालू न होण्याचं कारण म्हणजे पाणी विहीर आहे तिकडे आपली, विहिरीला पाणी कमी असल्यामुळे पाणी कमी येत असतात, त्यामुळे आपण पाणी पुरवठा कमी होतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हटलं तर आमचा सफाई कामगार होता. आमचा सफाई कामगार ॲक्सिडेंट झाला, तर तो 8 दिवस झाला. त्याच्यामुळे आमचा तो सफाई कामगार एकच होता. सफाई कामगार एक असल्यामुळे हा एक स्वच्छतेचा विषय मोठा निर्माण झाला आणि तो मुद्दा आम्ही DHO ऑफिसला पाठवलेला आहे की बा आम्हाला एक तात्पुरता सफाई कामगार मिळण्यात यावा म्हणून. तर DHO office कधी देते आम्हाला सफाई कामगार ते अजून आम्हाला माहीत नाही. परंतु जे काही आमच्याकडे 3 चपराशी आहेत, 3 चपराशीमधून दोन फिमेल आहे, एक मेल आहे. एक मेल जो आहे तो नाईट करतो आणि 2 फिमेल आहे.
चपराशी, ते एक OPD काढत असते आणि एक साफसफाई करत असते.
नाही, एवढा नवीन दवाखाना असताना तुमच्या याची ती दुर्गंधी अशी.
कर्मचारी नसल्यामुळे, आमच्याजवळ सफाई कामगार नसल्यामुळे हा प्रॉब्लेम उत्पन्न होत आहे.
कर्मचारी नसल्यामुळे. हो.
जर शासनानं जर आम्हाला कर्मचारी उपलब्ध करून दिले, तर हा प्रश्न निर्माण होणार नाही.
हो. तर खालचा RO चांगला असताना वरचा ROचा काय प्रॉब्लेम आला तुमच्याला?
वरचा RO जो आहे हा जुना आहे.
हो.
त्याला कमसे कम 15 ते 20 हजार रुपये खर्च येतो.
अच्छा.
तेवढा फंड येत नाही आमच्या PHCला.
हो.
त्याच्यामुळे तो नादुरुस्त असल्यामुळे तो बंद आहे.
हो.
खालचा RO चालू आहे.
हो. तुमचं नाव कळू शकेल?
मी अरविंद केराम. मी ते क्लर्क म्हणून काम करतो.
काय तुमचं पद आहे? ठीक.
ज्या ज्या गोष्टी होतात त्या त्या गोष्टी आम्ही करत असतो.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.